नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर यापूर्वीच तुम्हाला मी अंदाज दिलेला होता की म्हणजेच आपल्याला म्हणजेच विदर्भामध्ये व मराठवाडा तसेच खानदेशामध्ये पाऊसमान वाढणार. ते आजपासून म्हणजे आजपासून काही भागामध्ये म्हणजे विदर्भापासून आजपासून सुरुवात होईल. तर खानदेश आणि मराठवाडा यामध्ये दहा तारखेपासून पावसामध्ये वाढ होईल. तर तशा प्रकारे वातावरण आपल्याला आजपासून सुरू झालेले आपल्याला दिसेल. पण कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे, धोधार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आपण ह्या सुद्धा पाहू. आणि कोणत्या तालुक्यामध्ये कमी पाऊस पडणार, ऊन सावली राहणार हे पण आपण या अंदाजामध्ये पाहू. तर सर्वप्रथम दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊसमान कसे राहील हे सुद्धा आपण सर्वप्रथम पाहू. दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज तीन दिवस म्हणजे आज नऊ तारीख नऊ तारखेपासून बारा तारखेपर्यंत दक्षिण महाराष्ट्रामध्ये जर वातावरण जर पाहिलं तर पुणे विभाग, तर पुणे विभागामध्ये मुळशी, खेडगाव, जुन्नर, भीमाशंकर, शिरूर, साव सासवड ह्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तिथे असे जास्त जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि सातारा सातारा सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता, हलका ते मध्यम स्वरूपाचा, असा जास्त स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही. आणि त्या भागामध्ये म्हणजे पुणे भागामध्ये ऊन सावली आणि ढग जे आहेत ते पाऊस देत आणि ऊन देत असे पुढे जातील, या प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता. तसेच आपण जर पाहिलं तर मराठवाड्याचा भाग, मराठवाड्याचा धाराशिव जिल्हा, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उमरखे उमरगा या तालुक्यामध्ये थोडा जास्त, उमरगा आणि लोहा या तालुक्यामध्ये थोडा जास्त स्वरूपाचा म्हणजे मध्यम तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे बारा तारखेपर्यंत, म्हणजेच आजपासून बारा तारखेपर्यंत नऊ बारा पाऊस वाढणार कधी ह्या जिल्ह्या ह्याच्यामध्ये, तर साधारणतः पाऊस हा दहा तारखेला पाऊस दहा आणि अकरा तारखेला उमरगा आणि लोहा उस्मा धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूर जिल्हा, लातूर आणि नांदेड, तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोयाबीन शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांनी सोयाबीन काढण्यासाठी थोडा पण म्हणजे ह्या पावसाचे वातावरण ही पुढील चौदा तारखेपर्यंत पावसाचे वातावरण आहे. त्यामुळे काय करायचं की सोयाबीन ही काढणीला थोडंसं पावसाचं वातावरण पाहूनच तुम्ही काढा, कारण हे तीन दिवस तीन ते चार दिवस पावसाचे वातावरण चांगल्या प्रकारे म्हणजे ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे लातूर धा लातूर धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा. तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे हदगाव, हिमायतनगर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उद्या आणि परवा म्हणजेच दहा आणि अकरा तारखेला तसेच नायगाव, बिलोली, दिव देंगलूर या भागामध्ये, अर्धापूर, मुदखेड या भागामध्ये सुद्धा, या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मध्यम त्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वदूर कमी अधिक स्वरूपाचा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये पडण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, औंढा नागनाथ, वसमत, सेनगाव या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा उत्तर भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सेनगाव आणि औंढा नागनाथ इथे मध्यम ते एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे तेरा तारखेपर्यंत, म्हणजे पाऊस प्रमाण वाढणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अकरा आणि बारा अकरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे, दहा आणि अकरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. परत तेरा तारखेला पाऊसमान थोडी तर कमी होईल. बारा तारखेला सुद्धा पाऊसमान आहे तिथं हिंगोली. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, जिंतूर आणि पाथरी तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्येच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे परभणी जिल्ह्यामध्ये. आणि गंगाखेड, पालम या तालुक्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालना, बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई, परळी, वड वडवणी, माजलगाव या तालुक्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये. आणि इथे सुद्धा हलका ते मध्यम ते एक दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी, अंबड, आष्टी, परतूर तसेच मंठा या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुढील तीन दिवस तेरा तारखेपर्यंत पण तिथे पाऊसमान अकरा ते आणि बारा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. दहा तारखेला सुद्धा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा म्हणजे उद्या वाढण्याची शक्यता आहे तिथं. आणि सगळ्यात पाऊस कमी जे आहे म्हणजे मागील जी एक आणि दोन सप्टेंबरला अतिवृष्टी झाली तिथं आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मंठा, घनसावंगी, अंबड ह्या भागामध्ये म्हणजे जालना जिल्ह्याचा दक्षिण भाग इथे अतिवृष्टी आणि उत्तर भागाला मात्र पाऊसमान कमी होते. पण हा जो लो प्रेशर आहे ते जालना जिल्ह्याचा भोकरदन, जाफराबाद या तालुक्यामध्ये सुद्धा हा पाऊस पडणार आहे. म्हणजे अकरा आणि बारा तेरा तारखेला चांगला मध्यम त्या काही ठिकाणी एका दोन ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे जालना जिल्ह्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि या कालावधीमध्ये पाऊसमान वाढलेला दिसून एकंदरीत पाहिलं आपण तर मराठवाड्यामध्ये या म्हणजेच आजपासून आज दुपारच्या नंतर तर तेरा तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो आणि ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे. हा झाला आपला मराठवाड्यातील अंदाज. आणि नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार. त्याच्यामध्ये नाशिक विभागामध्ये नंदुरबार नंदुरबार धड नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम, तर ते तीन जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. तर तिथे मात्र हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जोरदार स्वरूपाचा पाऊस हा जळगाव जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. बोदवड, भुसावळ, चोपडा या तालुक्यामध्ये म्हणजेच मध्य प्रदेश बॉर्डर लागत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि जे दक्षिण तालुके आहेत जळगावचे त्यामध्ये मात्र पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये आपलं तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम तर काही ठिकाणी दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आणि ढगाळ वातावरण राहील अकरा ते चौदा चौदा तारखेदरम्यान. नगर विभाग नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि हलका ते मध्यम सुरू स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आता आपण पाहू अमरावती विभागामध्ये. अमरावती विभागामध्ये आजपासूनच इथे पाऊस सुरू होणार. दुपारपासूनच अमरावती विभागामध्ये अमरावतीमध्ये यवतमाळ यवतमाळमध्ये वणी, जामणी आणि बाबुळ बाबुळगाव नियर आणि धारवा पुसद उमरखेड या तालुक्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जामणी, वणी, बाबुळगाव नियर या तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आज आणि म्हणजेच अकरा तारखेपर्यंत इथं जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अकरा तारखेपासून पुढे म्हणजे बारा तारखेपासून पुढे मात्र थोडाफार पाऊसमान यवतमाळ जिल्ह्यामध्ये कमी राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान पडणार आहे. वाशिम वाशिम जिल्ह्यामध्ये करंजा, मनोरा व माले मालेगाव, सिरोड या तालुक्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडेल दहा आणि अकरा तारखेला. तसेच बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा बुलढाणा जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे तिथे मात्र थोडाफार पाऊस कमी राहील उत्तरेच्या तुलनेने तिथे. तर दक्षिण जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर, लोणार या भागामध्ये हलका ते मध्यम एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथे मात्र दहा पासून ते अकरा दहा अकरा आणि बारा तारखेला बारा आणि तेरा चौदा तारखेपर्यंत सुद्धा बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाऊस पाऊस पडणार आहे. त्यामध्ये चौदा तारखेला मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाऊसमान कमी होईल. बुलढाणा जिल्ह्याचा जो बुलढाणा जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे तिथे मात्र मध्यम त्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पडणार आहे. जामोद, संग्रामपूर, शेगाव, मलकापूर, खामगाव या भागामध्ये मध्यम ते एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार म्हणजे अकरा ते चौदा तारखेदरम्यान. तिथे सुद्धा मध्यम ते ढगाळ वातावरण व सुसाट्याचे वारे वाहतील. म्हणजे एकच जर पाहिलं तर आपण अमरावती विभागामध्ये सुसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम ते मध्यम ते जोरदार स्वरूपाचा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये शेती पिकाचं सुद्धा काही भागामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे अमरावती विभागामध्ये. आता नागपूर विभागामध्ये नागपूर विभागामध्ये मध्ये मध्ये सुद्धा आजपासूनच नागपूर विभागामध्ये आज सकाळपासून काही भागामध्ये नागपूर विभागामध्ये गडचिरोली या भागामध्ये मात्र सकाळपासूनच आज बऱ्याच भागा पाऊस पाणी पाऊस पडणार आहे. तिथे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पडणार आहे. तिथे सिरचोना आणि घनो धानोरा आणि पूरखेडा या तालुक्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा म्हणजेच दहा तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी आणि तिथल्या लोकांनी म्हणजे सावध राहण्याची शक्यता आहे. तिथं वडे नाले आणि नद्याला सुद्धा वाहतील गडचिरोली जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस जोरदार स्वरूपाचा पडणार आहे आजपासून आजपासून ते बारा तारखेपर्यंत तिथे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तर उद्या मात्र दहा तारीख दहा ते अकरा दरम्यान तिथे सूर्यदर्शन सुद्धा होण्याची शक्यता नाही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा सावध राहण्याची शक्यता आहे. तिथे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पोंभुर्णी, पारडी, वरंडा, जिन चिमूर, ब्रह्म आणि दुसरा हे तालुका भामरवाडी का काय या तालुक्याचं नाव तालुका आहे, त्या भागामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. दहा ते अकरा तारखेच्या संध्याकाळी पाऊस जोरदार स्वरूपाचा वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळी हा पाऊस वाढेल दहा तारखेपासून, उद्यापासून आता जोरदार स्वरूपाचा. आणि आज सुद्धा तिथं पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर नऊ पासून म्हणजे आज दुपारच्या पासून काही भागामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत चांगल्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती राहू शकते. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच नागपूर विभाग नागपूर सॉरी नागपूर जिल्हा नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नागपूर इथे सुद्धा मध्यम त्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा आजपासून पुढील तीन दिवस म्हणजे बारा तारखेपर्यंत तिथं पाऊस पडण्याची शक्यता आहे. भंडारा गोंदिया या ताल जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा म्हणजे आजपासूनच नऊ तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तिथं मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर एकंदर आपण जर पाहिलं तर दहा ता म्हणजेच नागपूर विभागामध्ये आजपासून ते दहा आणि अकरा तारखेची जी रात्र आणि दिवस त्यामध्ये अतिमुसळधार ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी नागरिकांनी सतर्क करायचे सतर्क राहायचं आहे. नद्या नाले ओढे सुद्धा वाहतील एवढा पाऊस पडणार आहे अकरा आणि बारा दहा आणि अकरा तारखेला नागपूर विभागामध्ये. तर म्हणजे चौदा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये का पाऊस पडेल. काही भागामध्ये अकरा तेरा तारखेपर्यंत तर काही भागामध्ये पंधरा तारखेपर्यंत सुद्धा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि मात्र पंधराच्या नंतर मात्र पंधरा ते एकवीस तारखेपर्यंत आपल्याला उघडीप मिळेल. त्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी व कापूस उत्पादक शेतकरी यांनी कापूस वेचणीला काही शेतकऱ्यांचे कापूस सुद्धा वेचणीला आलेले आहेत, त्यांनी सुद्धा कापूस म्हणजे जसे ऊन मिळेल तसे त्या पद्धतीने का कामं करून घ्यायचे आहेत. म्हणजे पंधरापासून ते एकवीसपर्यंत म्हणजे बावीस तारखेपासून पुढे अजून पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. हा झाला, तर हे लक्षात घ्यायचं आहे. धन्यवाद.